नमस्कार मित्रांनो, तुम्ही 10वी असाल, 12वी असाल, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॉब अपडेट मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेला आहे. 2026मध्ये सरकारी नोकरीची वाट पाहत असलेल्या उमेदवारांसाठी ही एक महत्त्वाची संधी असणार आहे. या संधीमार्फत म्हणजेच या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत गट क पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच 18,000 ते 56,900 या स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. तब्बल 748 पदांची ही बंपर भरती असणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 27च्या दरम्यान असायला हवं. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण डिटेल आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, MTS पदांची ही भरती असणार आहे. विशेष म्हणजे 10वी आणि 12वी झालेल्या उमेदवारांसाठी ही एक उत्तम संधी असणार आहे. सरकारी जॉब जर 2026मध्ये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तीन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट घेऊन आलेला आहे. या तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये 10वी 12वी झालेल्या उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे आणि या तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंट या MTS पदांसाठी आहे. यामध्ये पहिली जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, तुम्ही बघू शकता, Delhi Subordinate Service Selection Board यांच्यामार्फत केली जाणार आहे. यामध्ये उमेदवारांना 17 डिसेंबर 2025 ते 15 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ हे महत्त्वाचं पद भरलं जाणार आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये हे पद भरलं जाणार आहे. प्रत्येक डिपार्टमेंट साईज किती जागा असणार आहे, जागेचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे, तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. एकूण 714 जागा कायमस्वरूपी पद्धतीने DSSSB मार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांना www.dssssbonline.nic.in या संकेतस्थळावरती जाऊन 15 जानेवारी 2026पर्यंत अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, या सर्व पदांसाठी कमीत कमी उमेदवारांची 10वी पास असणं आवश्यक असणार आहे. 18,000 ते 56,900 या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना या गट क संवर्गाच्या पदासाठी पगार दिला जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 27च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. जनरल कॅटेगरीसाठी हे वय आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना देखील वयाची विशेष सूट दिली जाणार आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये या जागा भरल्या जाणार आहे. प्रत्येक डिपार्टमेंट वाईज तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी सेमच असणार आहे. आता मित्रांनो, या पदासाठी उमेदवारांना 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, SC, ST, physically disable, ex serviceman, women कॅटेगरीच्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी उमेदवारांनी परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे आणि या पदासाठी उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. 200 गुणांची एक्झाम असणार आहे.
ज्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. या एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. विशेष म्हणजे यासाठी निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, ही फर्स्ट ॲडव्हर्टाइजमेंट होती. या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत ही भरती निघाली होती. 714 पदं या ठिकाणी कायमस्वरूपी पद्धतीने DSSSB मार्फत भरले जाणार आहे. दुसरे ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघू शकता, CSIR National Geophysical Research Institute यांच्या मार्फती असणार आहे. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ भरले जाणार आहे. 12 जागा असणार आहे आणि या पदासाठी 35,973 इतका पगार तुम्हाला इन हँड दिला जाणार आहे. म्हणजे 18,000 ते 56,900 या स्केलनुसार हा पगार असणार आहे. 25 वर्षापर्यंत या पदासाठी मात्र उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि याही पदासाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने 5 जानेवारी 2026पर्यंत अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 12वी झालेल्या उमेदवारांना या पदांसाठी मात्र विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. म्हणजे कमीत कमी तुम्ही 10वी असाल तरी देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या PDFमध्ये बघू शकता. ही देखील PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. मित्रांनो, आता या सर्व पदांसाठी मी जे वय तुम्हाला सांगितलं होतं ते जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी होतं. मात्र यामध्ये SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता ॲज पर गव्हर्नमेंट रूल या ठिकाणी दिली गेलेली आहे. हे देखील तुम्ही या PDFमध्ये बघू शकता. याही पदासाठी उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. 150 प्रश्न या एक्झामसाठी विचारले जाणार आहेत. त्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. General intelligent, quantitative aptitude, general awareness आणि इंग्लिश लँग्वेज या विषयावरती हे प्रश्न असणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना www.ngri.res.in या संकेतस्थळावरती येऊन 5 जानेवारी 2026पर्यंत अर्ज करणं आवश्यक असणार आहे. 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क उमेदवारांना या ठिकाणी भरायचं आहे. दिलेल्या लिंकवरती जाऊन SBI कलेक्टद्वारे तुम्ही हे परीक्षा शुल्क भरू शकणार आहे आणि यामध्ये देखील SC, ST, physically disable, women, ex serviceman उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही सेकंड ॲडव्हर्टाइजमेंट होती. तिसरी ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघू शकता, CSIR म्हणजेच नॅशनल मेटलर्जिकल लॅबोरेटरी यांच्यामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. 6 फेब्रुवारी 2026पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजे सेमच पद जे आहे ते भरलं जाणार आहे. यामध्ये जागा तुम्ही बघू शकता, 10वी 12वीच्या बेसवरती 14 जागा असणार आहे. तर ITI झालेल्या उमेदवारांना देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे आणि याही पदासाठी 7व्या वेतन आयोगानुसार म्हणजे 18,000 ते 56,900 या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय 25 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. असे बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या पदासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये एक्झामचं स्वरूप तुम्ही बघू शकता. या पदासाठी रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. 150 प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. यामध्ये general intelligent, quantitative aptitude, general awareness आणि इंग्लिश लँग्वेज या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे.
आता मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांचं वय जरी 18 ते 25 वर्ष असेल तरी SC, ST, physically disable, OBC कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात येणार आहे. या पदासाठी ॲप्लिकेशन करताना तुम्हाला www.nml.res.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. याही पदासाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही SB कलेक्टद्वारे पे करू शकता. त्याच्या सविस्तर सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये देखील SC, ST, physically disable, women आणि CSRAचे एम्प्लॉई असतील, एक्स सर्व्हिसमन असतील, अशा उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या तीन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट होत्या. तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत तुमची या ठिकाणी कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी कमीत कमी उमेदवारांची 10वी पास असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तब्बल 748 पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. म्हणजे एक जबरदस्त अशी उत्तम अपॉर्च्युनिटी उमेदवारांना या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत देण्यात आलेली आहे. बाकी व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.